श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे आमच्या घरी स्वामी प्रकट दिनाची पूजा, त्यामुळे त्यानिमित्त स्वामींचा रुद्राभिषेक आपण इथं करणार आहोत. आज मी लाईव्हला पण आले आहे आणि व्हिडिओ पण शूट केलेला आहे. चला तर पूजा कशी होती आमच्या घरातली पाहूयात. पूजेसाठी आमच्या आई दादा बसणार आहेत. पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. तुमच्या घरी स्वामी समर्थांची पूजा कशी केली जाते ते पण नक्की सांगा. आणि आम्ही ही स्वामी समर्थांची मूर्ती अक्कलकोटवरून घेतलेली आहे. भरपूर जणांनी कमेंटमध्ये विचारलं होतं की स्वामी समर्थांची मूर्ती कुठून घेतलेली आहे म्हणून, तर ही मूर्ती अक्कलकोटमधून आम्ही आणलेली आहे. जवळपास ह्या मूर्तीला आम्हाला चार वर्ष झाले, पण आम्ही रुद्राभिषेक आणि स्वामींची पूजा नित्य तीन वर्ष झालो करतो आहोत. आणि घरामध्ये पण आम्ही सगळे जी काही आहे ती स्वामी सेवा पण करत असतो. अगोदरची पूजेची तयारी चालू आहे आपली.
एक नेपकिन ना आयुष आपला हात पुसायला एक. आयो देवताय नमः.
दे फडकं दे ना पुसायला.
हळदी कुंकू सरका तिकडं पुढे या आता तुम्ही काका,
काय
पुढं सरका.
पुढे या पुढं. नेत्रोपर्शं समर्पयामी. डोळ्याला पण लावा तुमच्या. नेत्रायामी नेत्रोभोगस्नानं समर्पयामी. सारखा पुढे या. हा, नेत्रोयामी नेत्रोभोगस्नानं समर्पयामी. डोळ्याला लावा तुमच्या, नाही तर मालकांच्या लावता. नेत्रायामी नेत्रोभोगस्नानं तरी तीन वेळा पाणी प्या. आचमन करा, हे घ्या पाणी प्या. आचमन केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः. खाली सोडा. गोविंदाय नमः, गोविंदाय नमः, गोविंदाय नमः. त्यांच्या हातावर लावा आता मालकांच्या, चिमटा घेऊ नका, फक्त प्या पाणी तीनदा. हा हा, पाणी प्या.
काय तुम्ही पाणी
आचमन केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा. खाली सोडा. गोविंदाय नमः, गोविंदाय नमः. हात जोडा. परमात्मं ज्योतं देवी गायत्री छंदा प्राणायामी विनियोगाः.
हात जोड.
ओम भुहं जनत सवितु वरवरेण्यम भर्गदेवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्.
गणपती का नाही आणलं वासाची चांगले
आपज्योतिर् समृद्ध ब्रह्म परमस्वरूप नमः.
आवडे आणि लो हे बी आण, धूप बी आण.
आहे की लावलं
हाय आणला इगा हे लावलंय
कोणतं
लावलंय त्याने.
इगा इथं धूप आहे.
वासवली.
धूप चांगलं पाहिजे, वास आला
बर बर. हा, ते अकरा वेळा नमस्कार करा. श्री नमः गणपतये नमः, इष्टदेवताय नमः, कुलदेवताय नमः, स्थानदेवताय नमः, उमा माहेश्वर देवताय नमः, हिरण्यगर्भदेवताय नमः, वासुदेवाय नमः, हरे नमः. तस्मै श्री गणपतये नमः. सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
बाप्पाच्या पाया पड. जय बाप्पा. हात जोड.
लाभस्तेषाणं जयस्तेषाणं कुशस्तेषाणं पराजयः.
जय
वयभद्रमा ज्यादा पाणी घ्या, पाणी हातात ठेवा, पाणी हातात ठेवा.
वैभद्रमासे कलियुगे भारतमंडे भारजंबे जंबदेवी जंबकारणाहं देशावरी शके एकोणीसशे पंचेचाळीस शारकमा
खाली
खाली
एक नैवेद्य इथं ठेव ना मग पाणी डायरेक्ट.
तिथे
हो हो ती छोटी वाटी होती ना काका तुमच्या?
थांबा, ती वर मांडतो डायरेक्ट. हां हां ती नाही ती नाही थांबा,
हो.
एकच ठेवा,
एक ठेव.
एक ठेवा.
एक ठेवा.
हां तो खाली मांडता येईल ते इथं.
हां, तिथं मांडता येईल. हां, झालं.
हां थांबा, हां काढा ती साईडला उचला.
अय्यो बेसन लाडू, बेसन लाडू खाते, बेसन लाडू.
हां ठेवा. हां नागबली विडाहण पांतमन समर्पयामी. श्री स्वामी समर्थ देवताय गोड खाद्य नैवेद्य प्रसाद पवित्रम.
नानू कधी नानू
लाडू खाते खाते, हाताने घेऊन खाते.
नानू कधी आहे?
ही करा नागबली विडानंतर श्री स्वामी समर्थ देवताय नमो नमः. गंध पुष्पमालं समर्पयामी. श्री स्वामी समर्थ देवताय समर्पयामी. नमस्कार करा, नमस्कार वन करोमी. आता उदबत्ती लावा दोन.
तिथं त्या उदबत्तीला तरी वासाचे लावायचे तर
दीपम धूपम समर्पयामी. तुम्ही आणलेलो आता वासाचं म्हणताय, आता ह्याचा वास बघू दे मला कसा आहे.
दादांचे उदबत्ते चांगले असतात.
तर त्यासाठी ते म्हणून पुडा पुडा होता की पुढं नाही
अनिल काकांना पण आवडतात.
हा
आणला नाही आता आणलं ना, जाऊ दे.
अनिल काकांना आवडतात.
ह्याच ही नाही येत काजळ,
पुडा
ऐ छोनुली,
हे चंदन आहे.
ए बाबी डाल.
हा
चंदन आहे बघ काय
अगं किती हलती डुलती.
ओम समर्पयामी. नमस्कार करा, नमस्कार वन करोमी देवताय भव विशेष फल नैवेद्य.
फळ ठेवलं नाही. आता पानं फळं कशी बसत?
नाही इकडं बसत
पानावर इथं साईडला ठेवणार आता आम्ही.
हे मोठं पाय होत.
नाही, कपाटावर केलंय सगळं त्यांनी. पाच बसते का?
ह्या साईडला ठेवून
का
बसते
दोन ह्या साईडला ठेवून.
त्याला काय नाही.
बसते पाच बसते, दोन पुढं तीन माग.
बसली तू.
पाटण दुकान असते धरतीला बस.
देवताय नमो नमः. विशेष फल नैवेद्यम समर्पयामी. नमस्कार करा, नमस्कार मन करोमी.
तिथे पाय पड, लाडू खायला म्हणून.
नीरांजनार्ती पूजनम च करिष्ये. ही जपाची माळ असेल ना?
हं?
होय वहिनी,
काय?
हा,
ती माळ म्हणलं जपाची ना?
हो जपायची माळ.
ठीक आहे.
पंढरपूरून आणलेले आहेत माळा.
महामंगलिकारणार्ती पूजनम च करिष्ये.
ही उठती बघ, माझी मांडीवरून उठली.
हम्म.
उठते ते आता उभं राहायला लागले, येईन रांगायला लागले.
किती महिन्याची आता ही?
आता
या तिला पाणी पाजायचं झालं का?
मम्मी धर.
इथं आपला रुद्राभिषेक आणि स्वामी प्रकट दिनाची पूजा संपन्न झालेली आहे. लाईव्हला गेलो होतो त्याच्यामुळे काही व्हिडिओ पूर्ण बनवता आला नाही आहे. आरती पण आरतीचा पण व्हिडिओ ह्यात घेता आलेला नाही आहे. हे सगळं डेकोरेशन माझ्या मुलांनी बन केलेलं आहे, आयुषने. त्याच्यासाठी एक लाईक करा. आणि आज मी नैवेद्यासाठी बनवलेलं आहे लापशी.
जे की मीच बनवले आहे घरगुती. आणि इथं सांबार बनवलेला आहे आणि आपला जिरा राईस बनवलेला आहे थोडंसं कलर घालून. आणि जवळपास वीस ते पंचवीस लोक जेवतील असं स्वयंपाक मी एकटीने घरात केलेला आहे. आणि निवेदासाठी थोडेसे एक एक किलोचे असे बेसन लाडू केलेले प्रसाद म्हणून देण्यासाठी पण आणि नैवेद्यासाठी, आणि स्वामींना खूप प्रिय आहे त्याच्यामुळे बेसन लाडू पण केलेले इथं मी.
हाय.
आधी <laughs> शो शो तो हाय कर आय पिल्ल्या. घरची स्वामींची पूजा झाल्यानंतर ना आम्ही आमच्या गावातल्या छोट्याशा मंदिरामध्ये स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये आलो होतो. इथं पण खूप सुंदर अशी पूजा केलेली आणि जेवणं पण होती. इथं मी नारळ आणि बेसन लाडू ठेवण्यासाठी आलेले आणि दर्शनासाठी पण मी इथं पहिल्यांदा जेव्हापासून मंदिर झाले तेव्हापासून मी इथं पहिल्यांदा आलेली. मला इथं येऊन खूप मस्त वाटलं. तुमच्या इथं स्वामी प्रकट दिनाची पूजा कशी केली गेली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.